त्याचा झाला असा, परवा गेलेला एक कुडाळाक. दुपारची वेळ झाली आणि पोटात कावळे आरडाक चालू झाली. तेव्हा माझा मित्र म्हणालो, चल तुझी भावोजींकडे सोय करतोय. आणि ह्यो घेऊन गेलो पंकज हॉटेलात. नंतर कळला पंकज हॉटेल म्हणजेच भावोजींची खानावळ. थंयसर गावतत अगदी ताजे मासे, सुरमई, चणाक, शिंपले, खेकडे, अगदी वये वये तसे मालवणी पद्धतीचे मासे गावतात. आम्ही मागवली एक चनाक थाळी आणि सुरमई थाळी. चनाक म्हणजे तर डबल पीस थाळी येत होते, एकदम भारी कुरकुरीत. एक पीस मोडून बघलंय, अगदी रसरशीत पीस होतो. त्याच्याबरोबर बांगड्याची चटणी आणि गोलमं पण होतो. पीस अगदी मोठे होते आणि डबल होते. त्यानंतर सुरमई थाळी येली. ह्यो येदो मोठो एक हाता येदो येदो पीस, मोठो मोठो पीस बघूनच अगदी मन भरला होता. माझ्या मित्रांन मात्र कसो फसयलंय म्हणान अगदी आनंदात या थाळयेचो.